अंधाराला चालताना तशी प्रकाशाची गरज असते आणि उन्हाळ्यात चालताना आपल्याला सावलीची खूप गरज असते. तसंच लग्न झाल्यावर संसार टिकवायला आपल्या नवऱ्याची गरज असते आणि पती पत्नीचं प्रेम वाढायला पण नवऱ्याची गरज असते. आणि आयुष्यभर संसार टिकवाव आणि पती पत्नीचं प्रेम खूप वाढावं. मला असं वाटते की कोणत्याच पती पत्नीमध्ये वाद होऊ नये, भांडण होऊ नये, प्रेमाने राहावं, संसार चांगला करावा. जसं की मला माझा संसार जसा चालला तसाच मला वाटते की सगळ्यांचा संसार चांगला चालावा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करा, सबस्क्राईब करा.